पारंपरिक शेतीला फाटा देत Washim जिल्ह्यातील कोंडाळा झामरे येथील विनोद बुंदे या प्रयोगशील शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये क्विनोवा या पिकाचं लागवड केलेली आहे. नेमकं हे पीक काय आहे आणि याचं उत्पादन वगैरे कसं होणार हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत शेतकरी विनोद बुंदे आहेत. दादा, काय सांगाल, क्विनोवा हा पहिलाच प्रयोग आपल्या Washim जिल्ह्यामध्ये केलेला आहे, कुठून आपण हे पीक आणलेलं आहे आणि कसा रिस्पॉन्स आहे या पिकाचा तुम्हाला सध्या?
यूट्यूबवर पाहत पाहत सर आम्ही यूट्यूबवर पाहू लागलो. पाहता पाहता ते आम्हाला दिसलं. त्याच्यानंतर आम्ही त्याचा प्रयोग करायसाठी बियाचा शोध लावून निमजून बी बोलावलं ऑनलाईन. ऑनलाईन बोलावल्यानंतर 2 किलो बी आणलं आम्ही, 2 किलो. त्याच्यानंतर त्याला पेरणी कशी करतात, फंटी मारलेली, 5 फंटी. त्याच्यानंतर रोटावेटर मारलेले, रोटावेटर मारून ते पूर्ण वावर तयार केलेले आहे. त्याच्यानंतर ते खत 20-20-13 पेरलेले, DAP पेरा, 20-20-13 पेरा, कोणतंही खत चालते त्याला. बाकी फवारणीची गरज नाही कोणती, काहीच नाही. त्याच्यानंतर पेरणी आम्ही की आपल्या गव्हाची जी पेरणी करतो यांनीच केलेली आहे. फक्त याच्या याचे 5 फण आहेत, गव्हाचे 9 असतात. तर ते एक आमच्या इथं बनवलेलंच आहे पेरणी यंत्र. त्या पेरणी यंत्रवाल्यानं ते 5 फणाचं बनवून घेतलेलं आहे. तर त्याच्यात 2 किलो बी, 10 किलो माती, 10 किलो खत हे मिक्स करून त्याच्यात 1 एकरभर रान होते 2 किलो. तेही कसं की यावर्षी पेरलं आम्ही, पण पेरल्यानंतर ते जरासं पाणी जास्त जास्त पाहिजे त्याला सुरुवातीला. नंतर पाणी कमी असलं तरी काही हरकत नाही, पण सुरुवातीला पोट म्हणजे त्याला जास्त जमीन पूर्ण ओलीच पाहिजे.
एकरी एकरी किती उत्पन्न होणार आहे तुम्हाला याच्यातून आणि याचं बाजार कुठं मिळणार आहे तुम्हाला, बाजारपेठ कुठं उपलब्ध होणार आहे?
एकरी 8 ते 10 क्विंटल होऊ शकते सर. त्याच्यानंतर याचा बाजार आहे निमज मंडी. तर तिथून तिकडचे व्यापारी आपल्या इकडे यायला लागले. जर आले इकडे योगायोग समजा भेटाभेटी झाल्या तर इथूनही जाते, नाही तर आपल्याला डायरेक्ट निमजले नेता येते.
किती किती उत्पन्न होईल याच्यातून, काय बाजारभाव मिळणार याला, याबद्दल काय सांगाल?
याला सर कमीत कमी 7 ते 12 हजारपर्यंत भाव येतो आणि 8 ते 10 क्विंटल एकरी होऊ शकते.
गव्हाचं आणि हरभऱ्याची जर तुलना याच्यासोबत केली, आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात त्याचा पेरा केला जाते, मात्र तुम्ही या पारंपरिक शेतीला फाटा दिलेला आहे आणि इथं प्रयोग केलेले आहेत, याबरोबर अधिक काही प्रयोग तुमच्या शेतामध्ये तुम्ही केलेले आहेत का?
सर, याच्या मागच्या वर्षी चिया पेरला, कांदाही लावला. 5 वर्ष झाले कांदाही लावा लागलो, कारण हरभरा जळायला लागला, गव्हातही पुरा लागलं नाही, सोयाबीनमध्ये पुरत नाही. पण आता सोयाबीनचा काही इलाज नाही. पण या रब्बी पिकासाठी यावर्षी पूर्ण नवीनच पिकं घेतलेली आहेत आपण.
शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही या माध्यमातून?
शेतकरी मी म्हणतो कसं आहे सर, काही जरी केलं तर या हरभऱ्यात गव्हातनी काही पुरा लागलं नाही. हे नवीन पिकं घेतल्याशिवाय इलाज नाही. शेतकऱ्यांना मी तर म्हणतो ज्याला पाणी आहे त्याने कोणीही करावं वेगवेगळं.
शेतकऱ्यांनी वेगवेगळे प्रयोग केले तर शेतकरी नक्कीच यशस्वी होईल असं विनोद बुंदे हे प्रयोगशील शेतकरी सांगत आहेत. Pankaj Gadekar, news state Maharashtra, Kondala, Washim.